मैत्रिणींनो, आज करूया नागलीच्या पिठाचा उपमा. हा पौष्टिक असतो. त्यासाठी बघा मी घेतले आहे एक वाटी नागली पीठ, शेंगदाणे, पुदिना पाने, एक छोटा कांदा, एक छोटा टमाटा आणि भिजलेली एक चमचा मुगाची डाळ. आधी टाकूया आपण मुगाची डाळ. तिच्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. जिरे, पुदिना पाने, शेंगदाणे, कांदे, त्यानंतर टमाटे टाकूया. चिमूटभर हिंग पावडर. छान लालसर भाजून घेतले. डाळ पण आपली बघा छान मुगाची डाळ लालसर झालेली आहे. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ, नागलीचे पीठ टाकूया.
आता घालूया आपले गरम केलेले पाणी. थोडे थोडे घालायचे, म्हणजे पिठात गठुळी निर्माण होणार नाही. तुम्हाला कोरडे किंवा थोडा ओलसर हवा असेल तसे तुम्ही पाणी टाकू शकता, त्याच्यात जसे पाणी जिरेल त्या प्रकारे. टाकूया कोथिंबीर. छान असं शिजण्यासाठी आपण ठेवूया झाकण. मंद गॅसवर 2 मिनटं राहू द्यायचे. आपल्याला त्याला शिजण्यासाठी वाफ घ्यायची. 2-3 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करूया आणि वाफ बसण्यासाठी 5 मिनटं ठेवूया. 5 मिनटं झाले, छान वाफ आलेली आहे. आपला उपमा तयार.
मैत्रिणींनो, आपला नागलीच्या पिठाचा उपमा तयार झालेला आहे. खूप छान असा त्याला रंग तर आहेच, पण हा उपमा स्वादिष्ट आणि पौष्टिक असतो. निश्चित तुम्ही बनवा. कशी झाली माझी रेसिपी ही तुम्ही सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.